गेले आहो ना आम्ही.
पातकोला पातकोला ठेवलाय याच्यात ना, आग अशी पेटले, पातकोल्याचा कामच आहे.
ए दादा अलगद अलगद
बाय ना मग
आईच्या गावात.
हा मग इकडच्या पलटी.
ते असेल पण
आई तर फायनली खूप दिवसानंतर आपण दोघे दोघे ना म्हणजे हा एक आलाय सुनील जोशी, गावरान व्हिडिओ असतात एकदम मस्तपैकी कॉमेडी व्हिडिओ असतात त्याच्या. <laughs> बघा नुसतं नाव घेतलं कॉमेडी तरी हसू येते त्याच्या व्हिडिओ बघितलं, एवढ्या मस्त असतात. तर आज त्याला जो सोबत घेऊन आले मासं पकडायला. म्हणजे मासे पकडण्याची व्हिडिओ शक्यतो नसेल, फक्त कुकिंग करू. त्याला तो लय दिवस झाला कमेंट करायचा, मला पण घेऊन जा, मला पण घेऊन जा, गपचूप एकटाच खातोस.
आज मला आज टाइम भेटला, त्याला रोज चिडवायचो मला एकटा नेस नाही खायला नेस नाही, खतरनाक बनवीत असतो तो मासे. तर आलो आज त्याच्या जोडीला, बघू आता कसा पकडतो काय नाही.
आज त्याला मस्त मासं भुजून खायला देणार आहोत आपण. बघू पहिले भेटन का नाही, मेन भेटलं पाहिजे आणि मग आपण भुजू. त्याला भेटूया लगेच. सोबत खायला आणलाय बारीकसा टिक्का आणि थम्सअप. शेवटी आज ज्यांना आणलं ना मासं, म्हणजे भुजलेलं मासं खायला, त्यांना साबीप करायला लावलं ना आता मस्तपैकी. थोडंसंच मला भेटलं, पकडू पकडलं तर आपण भुशावर. भुशाचे व्हिडिओ नाही टाकीत बसत आता, डायरेक्ट भुजिंगचेच व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. हे बाई ही माणसं आणल्यात मी तर यो आई वैभव मलपेकर, यो सुनील जोशी,
झाला मलपेकर, विकी मलपेकर येतो.
विक्की मलपेकर, सॉरी मी वैभव बोललो काय त्या कसा
हा वय बिया बोलला ना तो. झाला आता बोलल्यासारखं नाही, आम्हाला घेऊन आला. आता बघू मासं कसं भुजायचं ते दाखवणार आहे आता आम्ही. बघू चव पण कशी लागते.
घसाले बसलाय ना,
लय बसला म्हणजे काढले तेल उरं घालले.
थांबताय का साफ करायला?
अरे मग त्या घरी आईच कामच त्या देते त्याला साफ करायचा, दुसरा काय काम करी नाही ना, म्हणून साफ करायचा काम त्याला जास्त माशांचा.
मग
आता आला तिची ते.
अरे जाईल.
मला जाईल
भावेशला कमेंट्स टाकले होते आम्हाला घेऊन चल घेऊन चल, तो आता आला आम्हाला घेऊन. तर मासे वगैरे झालेत पकडून आता. आता फक्त आपल्याला भुजाचे ना खायचा काम करायचे. आता जरी घेतलंय साफ करायचं.
वाय बस
पाच किलोची वाय भेटले, पाच किलोची वाय.
हे बघा गाव गावठी बाई
ती पण हातात अंगली येऊ रे का अंगली,
हातात बसने आंगलीवर या आंगलीवर आहे पण हातात बसले बघा.
तिला पण पकडायची नव्हती पण आता गुतले.
हे बघा वाय काय करायचे आता, भुजाची आहे तर सोडून पण जमणार नाही.
वार करायचं काम चालू आहे. वेगळी कालीत घेतलाय गडे, बघू आता कसा काय बनवतात. हे पुडी नको खाली ठेवू, ओली होईल ती.
वर्षा टाक ना पहिले या टाक मसाला त्या मीठ टाक ना रे बा, पहिले या टाक ना मसाला.
असं ते
मिक्स होणार जे मिक्स टाक, मसाला टाकले तर काही टाक.
मसाला टाक, मसाला.
इकडे पाच कोल्याला पण लागू दे.
बस.
पाच कोल्याला राहील
लिंबू टाकायचे ना.
लिंबू नंतर टाकायला. बस लय नाही आलं टाकायची.
नाही ना, आपल्याला माहित नाही ना असा विषय म्हणजे.
तुला नाही माहित, तू स्वयंपाक एवढा चांगला करतो ना.
पाच कोल्या हो ना आम्ही.
पातकोळ्या आता पातकोळ्याची पण सोय चालू.
चालू या साईडला घेतला पाच कोळा पानांच्या बनवायची.
बसणार रे.
खायला बरं ना करतो त्याच्या घेऊ काय हा नाही तो काय फुकाट घालवायचा काय मसाला माहिती तुझा राहिलाय.
टाक सगळा.
अरे पा खाली पाणी आहे, मसाला जाईल त्याच्यात.
मीठ लागलं तरी जास्त टाकता याही खाल्ला नाही पाहिजे, <laughs> मलाच भेटला पाहिजे कामच बस. आता मीठ राहिलाय तो काय करायचा?
राहू दे, नंतर टाकायला लागेल ना.
का तू लावून लावून
हम्म बस कर.
आता लास्टशील का ना मग बोलशील.
काय नाही पोर येत आहे दुसरा काय नाही.
हम्म
त्याला सांगला तरी
पातकोला ठेवलाय, आपल्याला काड्या पाहिजेत. मासा भुजत ठेवायला, इंग्लंड भुजायचेत ना आपल्याला. हे बघ करवंदाची झाडं, करवंद अजून काही झालेलं नाही. आपल्याला एक काडी पाहिजे, त्याच्या आपल्याला मासं भुजता येते. हे पण बरोबर वाटतंय. हे बघ हास्य
इकडे झाला का नाही बघ.
या काड्या आपल्याला त्याच्या मासं भुजत घालायला ठेवा. पातकोला ठेवलाय याच्यात ना, आग अशी पेटले. पातकोल्याचं कामच आहे.
ए दादा अलगद अलगद नाही थांब ना, डोसकू नको ना. अरे साठी लाग
मला हे कसं आहे कारची.
काढून ना, थांब नाही पाट्या जरा वाचकर ना साईडला जरा. दादा वा नाही अजून
हिंगोल आपलं वाया नको घालू का. नाही नाही काय झाला,
नाही झाला दादा दादा
हो.
उचकवला अख्खा याने.
आणि लावला वाटूला ना बाजार चांगला तरी कशी काय रे ही?
अरे मग या बांधले त्याला ताना.
अरे हो ना, मध्ये डोसका वस्तू आहे का ती? आला पाच कोल्याचा वाट लावाला आता.
थांब ना थांब ना बागायचा शिजलाय त्या.
नाही
हा
अरे पाच झाला लागतात ना, थांब दे ना तू, नको नाही आता.
अशी माणसं आणल्यात दिसत पण नाही.
वाटोलाच लावला मेन्या का यांनी.
हो
भयंकर ऊन आहे त्यात, ही आग म्हणजे भयंकरच लागते. पाण्यात जाऊ नाही ग.
दादा नो वाटत डोसकू नको, तू नको काही करू माझ्या मागे.
तर ते या करून ठेवलेलं ना, तुम्ही वाट लावीत घेतले त्याची.
तो म्हणतो सूर्या का लवकर दे.
पावलून दे ना मग.
इथं उरला शेकला तर यागला मा बालीला
तिकडं मासं ठेवलं.
हे डोका बिका निघला माशांचा.
चांगला पातकोला उचकरला त्यांनी.
का वाटतं तुला, असेल का चांगला?
काय शिजाला शिजला असेल पण त्या कच्चाच राहील आता.
पात शिजला असेल मग कच्चा कसा करेल?
शिजलाय पण त्या कच्चा खाल्ल्यावर.
अरे काही वरच मासे राहिला असतील ना कच्च.
अरे आका झाला पाहाला.
आता आता अलगद अलगद चांटी लागतो.
तुला का वाटतं?
ये मग तू ये. लय बा माझ्या लांब लांब बोलतोय, लांबशाच बोलतोय, कळलं तुला समजेल.
जरा इकडे
वाटत ना
त्यांनी ठेवल्या काय करून
मग
आईच्या गावात. आता असंच खायचं जमा करून. त्याने अक्का ह्या करून ठेवलंय ना.
लागतोच बा.
अरे नाही
या अशी माणसं आणल्यात. कसा वाचा कसा
झाला बुजलं सगळं, बुजूनच निघलं रे. पातकोला राहिला बाजूला बाब्या, पातकोला राहिला बाजूला. हे बाजूच झोप
एकच नंबर. वा वा.
किमा झाला, किमा झालं का? काढलं का?
हो गाव तरी काढून द्यावं पण आता म्हणजे गेला चव भारी येईल आता.
चवले बाप लागते ना.
हे बाई, या अशी हालत आहे पातकोल्याची.
लागला बुका करून. चव भारी आहे पण बाया. हा
लागत नाही का?
असं नाही ना त्यात झालंय ना.
तर काय करणार लासून बिसून
चालू तुझ्या मस्त पैकी आपण ते मासं भिजत ठेवू.
हम्म काय करायचं घेतलंय बाब्या?
म्हणजे मासा टाकायचे आपल्याला.
मासं टाकायचे आहेत काय?
मासा सोडत
हा ते बा मासं तिकडे ठेवलं. मासं वाढलं <laughs> वाढलं काय?
आज धूर पण नुसतं इंग्लंड भुजायचे त्यांना.
इंग्लंड जाऊ होता घेतलं इंग्लंड
वाघाचा इजल
दूर लागायलाच नको.
ही सगळ्यात मोठी वाघ.
<laughs> मोठी वाया बी दोन भेटल्यात.
वाघा नाही करते ना
नाही रे. इकडे फुसफुस
लावलाय वाटोला.
मजबूत झालं.
मासं खाजी काय झाले नित्ता नित्ती ना बोलतो करापला असतील ना याव ना.
बिरा बोलू नको.
खाली आग नको ना करू, धुरकाटतील.
आणि त्याला सवय झाली ती आग लावायची.
असं आहे काय?
हा
बस नाही आग लावीत.
मग काय लावतो?
मस्तपैकी झालं. एक बाजून असं वाटतंय टोकरातून भुरभुऱ्या निघायला लागली. एक पलटी मारू बरं.
मग वर तसं तसंच
शेपट्या कर आपल्या बघ.
मी मारित होतो तो बोलतो काय झाले.
बाबा तुम्ही एकदाच ना
नीट नीट नीट. ते बघ थोडीशी आग ठेवली ना म्हणून ते कारा काल झालं,
असं खाजेत पण करता का इथं लासत आहे मारण्याचा. आईला मासा झाली लास लासत आहे बाबा. झालेत भारी खालच्या इडली एकच नंबर झालेत. अरे अरे बाबा
ते मारले.
अरे अरे का दुसरं की हा उलट्या इडली देऊ. हा ओके जमताय.
जमताय जमताय जमताय. हो इकडे दोन. अरे वाईचा वाटोलाच लागला. वाय आहे का ही? वाय आहे नाही,
नाही
वाय जिरी
<laughs> एवढी बारीक वाय पण भेटले. थोडं इंग
इकडे. हा ओके
कोण करील ओके.
त्याला वार नाही गेलं बघ वार नाही गेलं बघत यो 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 त्याच्या वार नाही गेलं तर बघतो.
अरे हे वर्षा इथलं मीठ सोडलाच नाही.
इकडे पाण्यात तोंडातलं पाणी निघायला लागलं आधीच फेस वाढलाय. हा तू बघायला गेला ना दादा.
बघ
ला झाला का
जरासं इंगोल जरा जास्त तापू दे ना,
इंगोल जास्त दाबू दे.
मग हवा घातल्यावर लाल होतात ना ते,
इंगोल होऊ दे ना, इंगोल होऊ दे.
पटकन शिजतील. आता झालं म्हणजे नव्वद टक्के झालं,
झालं आता आम्हाला झालं कधी होत
फक्त तापच बाकी आहे.
झालं इंगोल आता कडक मध्ये एकदम.
झालं झालं जमा आहे ना. घे टाक मग
आता पण जात नाही.
हलकत हलकत थोडा खाली घे ना.
वेगळं
हॅलो हॅलो मार लई नको
लय नाही लय. हा असा कडक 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 कडक.
इकडे. अरे लई नको टाकू आंबट वाजा.
थांब इकडच्या पलटी.
ते असेल ना
आय ग आजूबाजी काम आपल्याला जमतात ती.
एक कांद्या भागवाचा घेतलाय. कांदा म्हणजे ती काढला तर त्याचा राहिलाय.
थांबणार आहे.
झालं अजून इथं पाणी आलंय तोंडाला. लाल घाला
वाय घेतले याई खाला ना इकडं माहीत पण नाही काय धंदा धरलाय. बघू वाय बारीक ते बारीक
ठेवली अर्धी तुला त्यासाठी.
वाय खाऊन बघू.
हम्म एकच नंबर.
वायला चव आहे, वायला चव आहे. मला घे मला वाय खा तू.
मोठा घे, मोठा होतो की तो करायचा पण मोठा घे. शिजलाय ना बुराला.
अरे चिपाकलं ते काय यांचं चालू तर.
आणि लिंबू मारला ना त्याला, मारली मूठ.
मला कारला खायला बघू आता कसं झालं.
हम्म, पैसा वसूल,
हे बघा
एकाच महिने मधला खायला लागेल.
एकच नंबर.
पैसा वसूल.
घरी नाही आता खायला भेटेल, बाहेरच ती मजा असते.
<laughs>
त्याकरता आम्ही भावाला मेसेज केलं.
अरे भाव्याला घेऊन आला आम्ही.
फक्त काट काढून खातो.
हे एक नंबर भाव्या पण
हा मला भारी लागतात ना.
एकच नंबर.
हम्म हम्म हम्म
तर मित्रांनो तुम्हाला पण जर खायचं असेल तर भाव्याला चार पाच कमेंट टाकायच्या का तो बरोबर खायला घेऊन येईल. तुम्ही पण आणा ना, तुम्ही यायला हात येईल, त्याला जमणार नाही. हे बघा.
हम्म. मजा आहे पण असा टाइमपास खाला. थंडा कापला ना, नाही थंडा काम झाला असता.
हम्म
त्याला दिला पण नाही आपण, लेट आला ना, येत नव्हता बोलतो.
पोऱ्यावा लागेल ना तो घेतला नाही कोणी.
मग तुमच्या कोण
तो दाखवायला ठेवलं काय?
ते दाखवलं विकीची डोकी तेवढी विकीने खाल्ले एकल्याने कधी आले एक खाल्लं काय चप्पल.
मग मग एक खाल्लं एक बार नाही, दोन
हा
आम्हाला खाऊन पण देईना काय.
खाल्ले एक बार.
बघा पाणी देऊ दे,
हम्म, पाणी पण असंच प्यायचा काय,
पाणी ताजच लय आपल्या बापचा नदीचा पाणी तो, दुसऱ्या नदीचा का पाणी आहे काय?
पण अख्खा खाईन तो.
हा
त्यांचा
काय माझं
नाही लॉक करतो.
भाव्या ते त्यांना दाखवलं जातो, त्यांच्या तोंडाला पाणी सुद्धा तिथे.
हा मग येतील तरी.
काय नाही आता नाही, फक्त थंडीच्या बाटल्या तिखा दुसरं काय आणायचं ते आणा.
हम्म हम्म
म्हणजे कसं दोन तीन तास लागतात टाइमपास व्हायला. थोडाच का पण चांगला का दोरदान खाऊन काय मजा नाही. हे बघा थोडाच खाता पण चव चवीला महत्व आहे.
हम्म चवीला महत्व आहे. तर अख्खा लागा आता.
हम्म हे पण आता ते चालू जे
मित्रांनो एवढीच व्हिडिओ होती. कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? म्हणजे आता घरी चाललो तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा शेअर करायला विसरता तुम्ही, ते पण करत जा, म्हणजे आपली व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत पोहोचेल. धन्यवाद. अरे पिशवीत ठेवले मासा इसारला आम्ही कारला. सगळ्यात टेस्टी मासा हाच हा का, चिच्या मासा बोलतात त्याला. याचा काटा एवढा भयंकर आहे ना, टॉचला का गेम. बरं
त्यांना आता सोडायचे नाही ते जिवंत.
आता त्यांना सोडून देऊ. हे दोन मासं मेन पकडलं होतं, मेन खायला हे विसरून गेलो, पिशवीत गुंतून राहिलो होतं ना त्यांच्या काट्यांपायी. हे बघ आता जातील. अरे.
वलसून ते.
आता जिवंत
आता पप्पा येईल आधी चला ना रे पाच.
मला जिवंतच होतो, त्यांचं मरण नव्हता.
गेला. हे बघ.
<laughs>